Good morning. माझं नाव संगीता, मी प्रज्वलची आई. मॅडमनी आज खूप छान प्रकल्प साजरा केला. हा दरवर्षी होतो. हा मुलांना बुद्धिमत्तेत चालना भेटती आणि मेन म्हणजे मुलांना स्टेज डेअरिंग येते. आणि हाच नाही तर ह्या शाळेचा प्रत्येक प्रकल्प छानच असतो. मुलांना बुद्धीत काय म्हणतात चालना भेटते. प्रत्येक दुसरे पण कार्यक्रम खूप छान असतात आणि हे सगळे मुलांच्या फायद्याचे आहे. आणि काही काही म्हणजे शिक्षक पालकांना असं वाटतं हा टाईमपास आहे, पण हा टाईमपास नाही आहे, कारण हे सगळं मुलांसाठीच आहे. पण हे मुलांनी हे तयारी म्हणजे खूप उत्सुकतेने तयारी केलेली आहे. म्हणजे 2-3 दिवसापासून हे मुलांसाठी एक सणासारखंच होतं. खूप तयारी छान केली आहे आणि मॅडमचं पण प्रोत्साहन त्यांना खूप आहे. त्याच्यामुळे हे माझ्यासाठी तरी खूप चांगलं आहे, म्हणजे मुलांसाठी पण आणि पालकांसाठी पण. Thank you.
My name is Priyanka Purushottam Harak. मी तन्वीची आई आहे. आज इथे पालक शिक्षक मेळावा भरवलेला आहे शाळेमध्ये. तर माझ्या मुलीला मी आत्ता ते दुसरं वर्ष शाळेमध्ये टाकलं आहे. तिला म्हणजे तिच्यामध्ये खूप कॉन्फिडन्स वाढला आणि शिकवण्याची पद्धत पण खूप छान आहे. आणि आज तिच्याकडे ॲनिमल्स वर दिलेले होते, त्यात पण ती खूप छान बोलली. तिच्याकडनं ॲक्टिव्हिटीजमध्ये प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये तिचा सहभाग होतो आणि तिची ॲक्टिव्हिटीज पण खूप छान राहते. अभ्यासामध्ये पण ती खूप म्हणजे खूप छान प्रॅक्टिस करते आणि जे दिलेलं आहे ती ती राईटच करते आणि त्यामध्ये ती पूर्ण कॉन्फिडन्स खूप छान आहे. आणि तिच्याकडं शाळेमधून तिला खूप रिस्पॉन्स वगैरे सगळं भेटतो आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये ती प्रत्येक याच्यामध्ये ती इन्व्हॉल्व होईल राहते. आणि बाकी तुमचा पण तिला खूप सपोर्ट वगैरे, त्याच्यामुळे ती सगळ्याच गोष्टीमध्ये फास्ट होऊन गेली. धन्यवाद.
माझे नाव अश्विनी विनायक गवळी आहे. माझा मुलगा SLM स्कूलमध्ये शिकतो. तो सिनियर KGमध्ये आहे आणि ही शाळा खूप छान आहे. त्याच्या मॅम तर खूपच छान आहे. त्याला म्हणजे एवढ्या कमी वयात पण सगळ्या स्पेलिंग वगैरे लर्न झालेल्या आहेत. त्याच्या मॅम त्याचा खूप छान अभ्यास घेतात. Thank you.
Advika Dalvi senior KG बीमध्ये शिकते माझी मुलगी. तिच्यामध्ये फार हे बोलण्याचं हे ते डेव्हलपमेंट होते, स्टेज डेअरिंग वाढते आणि चांगली शिकवण आहे. बस.
दळवी. माझा मुलगा SLM SCHOOL पांढुर्लीमध्ये शिकत आहे. इयत्ता KGमध्ये शिकतो आहे. उत्तम शिक्षण देत आहेत आणि छान शिकवतात. शिक्षक खूप चांगले आणि गाईडलाईन पण खूप चांगले आहेत. Thank you.
Atharva माझा पुतण्या आहे. तो SLM English medium स्कूलमध्ये शिकतो आहे. सर्व शिक्षक स्टाफ छान आहेत आणि अभ्यास पण छान घेत आहेत. Thank you.
Vindalvi राहणार. आर्यन चांगला शाळा शिकतो, मॅडम बी चांगलं व्यवस्थित आहे. Thank you.
नमस्कार. माझे नाव सोनल विठ्ठल तुपे. माझ्या मुलीचे नाव शिवकन्या विठ्ठल तुपे. ती क्लास सिनियर KG class बीमध्ये शिकते आहे. तिच्या मॅडमचं नाव ज्योती मॅम आहे आणि ती पांढुर्ली इथे पांढुर्लीला SLM स्कूलमध्ये शिकते आहे. खूप छान शिक्षण आहे तिथे. चांगला अनुभव भेटला मला. 2 वर्षापासून तिथे शाळेमध्ये आहे. रिझल्ट पण खूप छान लागला आहे तिचा आणि तिची भरपूर रिकॉमेंट खूप छान झाली आहे. खूप हुशार आहे. Thank you.
Navnath Tupe. माझ्या मुलाचे नाव नक्ष नवनाथ तुपे. हा सिनियर KG बीमध्ये शिकतो. क्लास टीचर ज्योती मॅम खूप छान शिकवतात. अभ्यासामध्ये पण नक्ष खूप हुशार झाला आहे. Thank you.
बोलू का? माझे नाव प्रिया अनिल गाढवे. माझा मुलगा इथं सिनियर KG क्लासमध्ये शिकत आहे. इथली शाळेचं चांगल्यापैकी शिक्षण आहे. चांगल्यापैकी फरक वाटतो मुलाला. शिक्षण चांगलं आहे. इथल्या शाळेला तर आदर्श शाळा म्हणूनच मी म्हणेल, कारण जेव्हा बाहेर होता तेव्हा त्याला काही येत नव्हतं, पण आता साधारणतः 95% मार्क्स त्याला पडले. तर चांगले शिक्षण आहे शाळेचे. Thank you.
माझे नाव शीतल सागर भांगरे. माझ्या मुलीचे नाव सानिका सागर भांगरे. माझी मुलगी इयत्ता सिनियर KGमध्ये आहे. आणि हो, काय सांग, इथले टीचर खूप चांगले शिकवतात आणि इथलं वातावरण एकदम फ्री आणि चांगलं आहे. ठीक आहे, बस, thank you.
Dhokane, Urvi Gaurav Dhokane ही माझी मुलगी आहे आणि हिचा प्रोग्रेस मागील एक वर्षामध्ये भरपूर तिचा प्रोग्रेस झालेला आहे आणि इम्प्रूव्हमेंट पण दिसत आहे आणि आज रिव्ह्यू बघितला, त्यामध्ये खूपच इम्प्रूव्हमेंट वाटली. Okay, thank you.
Piyush Vitthal Gawali. त्याची प्रोग्रेस पहिल्यापेक्षा चांगली झालेली आहे. मीटिंग्स ठेवतात सर, प्रिन्सिपल सर.
मंथच्या एंडिंगला सॅटर्डेला, तेव्हापासून म्हणजे मीटिंग्स कंटिन्यू आम्ही अटेंड करतो आहे पॅरेंट्स, तेव्हापासून पियुषमध्ये खूप प्रोग्रेस झालेला आहे. पहिले पियुष सो-सो होता म्हणजे स्टडीमध्ये, पण आता त्याचं मॅथ चांगलं झालेलं आहे, इंग्लिशचे पण स्पेलिंग लर्न करतो आहे, मराठीत पण आता त्याला चांगल्या प्रकारे यायला लागलेलं आहे. स्कूलच्या क्लास टीचर्स पण चांगल्या पद्धतीने लक्ष देत आहे त्याच्याकडे आता, आणि आम्ही पण घरी त्याचा अभ्यास रेग्युलरली घेतो आहे. आता त्याचे टेबल्स पण लर्न झाले, स्पेलिंग्स लर्न झालेले, बॅकवर्ड्स नंबरचा प्रोजेक्ट होता त्याचा मॅथचा, तो पण त्याने चांगल्या पद्धतीने केलेला आहे. बस अशी प्रोग्रेस पुढे राहो त्याची. ओके.
शाळेची गुणवत्ता चांगली आहे, शिक्षण चांगलं आहे तुमचं. असंच पुढं लक्ष देऊ. अजून असंच लक्ष राहू द्या तुमचं. बस का?
नमस्कार नमस्कार मॅडम. माझी मुलगी या शाळेत टाकल्यापासून आणि खूप हुशार झाली. तिला असं बोलण्याचं नॉलेज नव्हतं, कुठं काय नव्हतं आणि शाळेमध्ये तिचं प्रॅक्टिकल हे घेण्याबद्दल हे घेतलं आहे आणि त्यामुळं ती खूप हुशार झाली मॅडम. आणि शाळा पण खूप चांगली, वेळोवेळी लेक्चर होत्या, सगळ्या गोष्टी होत्या. त्यानुसार आम्ही आमचा एक खोट्या पण आणला तुमच्या शाळेमध्ये टाकण्यासाठी. इकडे रे छोटू, इकडे ना, इकडे संभाजी, इकडे. तुमचा अभ्यास बघून, तुमची शाळा पाहून हा सुगट तुमच्या शाळेमध्ये उत्सुक आहे, येण्यासाठी आहे. त्याच्यामुळे त्याला सुगट तुमच्या शाळेत टाकायचं आहे आता मला. Thank you.
Ram Santosh Gadve. माझी मुलगी सानवी इथे सिनियर KG class बीमध्ये शिकत आहे. इथले शिक्षक व शाळेत चांगले. Thank you.
माझी नात आहे, खूप चांगली बोलली आणि मला पण आनंद झाला. बरं, खूप चांगलं शिकवताय, शाळा खूप चांगली.
माझी मुलगी सिनियर KG बीमध्ये शिकते. शिक्षण छान आहे, छान शिकवतात. Thank you.